अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दहा तारखेला विश्वकर्मा जयंती आहे, तर त्याबद्दल आपण थोडी माहिती बघूया. हिंदू धर्मात देव विश्वकर्मा यांना निर्मितीची देवता म्हटले जाते. विश्वकर्मा यांना सृष्टीचे पहिले अभियंता देखील म्हटले जाते. ते देवतांचे शिल्पकार म्हणून प्रसिद्ध होते, कारण त्यांनी महादेवाचे त्रिशूळ, द्वारका, लंका इत्यादींसह सर्व देवी देवतांची शस्त्रे निर्माण केली होती. व्यापारी आणि व्यावसायिक व्यावसायिक व्यावसायिकांसाठी विश्वकर्मा जयंती खूप महत्त्वाची आहे. त्यानुसार आज म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विश्वकर्मा जयंती साजरी होत आहे. मान्यतेनुसार विश्वकर्मा जयंतीला लोक घरासह कार्यालये, कारखान्यांमध्ये यंत्राची पूजा करतात. त्यानुसार जाणून घेऊया विश्वकर्मा जयंतीची पूजाविधी, आरती आणि पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार विश्वकर्मा हे वास्तुदेव आणि अंगिरासीचे पुत्र होते. तर स्कंदपुराणानुसार धर्मऋषींचा आठवा मुलगा प्रभासचा विवाह देवगुरु बृहस्पती यांची बहीण भुवन ब्रह्मवादिनीशी सोबत झाला होता. त्यानुसार विश्वकर्मा हे भुवन ब्रह्मवादिनीचे पुत्र आहेत. विश्व विश्वकर्मा यांच्या विश्वकर्मा यांच्या जन्माचा उल्लेख महाभारतात आढळतो. तर वराह वराह पुराणानुसार ब्रह्माजींनी पृथ्वीवर विश्वकर्माची निर्मिती केली. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर राजवाडे, वाड्या, वाहने, शस्त्रे आदींची निर्मिती केली. यासह त्यांनी इंद्रपुरी, द्वारका, हस्तिनापूर, स्वर्गलोक, लंका आदीची निर्मिती देखील केली. यासह त्यांनी महादेवाचे त्रिशूल, द्वारका, लंका इत्यादीसह सर्व देवी देवतांची शस्त्रे निर्माण केली होती. जगन्नाथपुरीतील जगन्नाथ मंदिराचे बांधकाम, पुष्पक विमान, सर्व देवतांच्या महालांचे बांधकाम, कर्णाचे कर्णफुले या गोष्टीची निर्मिती विश्वकर्मानेच केली असे मानले जाते. विश्वकर्मा यांची अनेक रूपे. पौराणिक मान्यतेनुसार विश्वकर्मा यांची अनेक रूपे आहेत. यात दोन भुजा, चार भुजा, दहा भुजा, एक मस्तकी, चतुर्मुखी आणि पंचमुखी या रूपांचा समावेश होतो. विश्वकर्मा यांना मनु, मय, त्वष्ट, शिल्पी आणि दैवज्ञ असे पाच पुत्र आहेत. मनु लोखंडाशी, मय लाकूड, त्वष्ट कांस्य आणि तांब्याशी, शिल्पी विष्ठेशी आणि दैवज्ञाचा सोन्या चांदीशी संबंध आहे. हे पाचही स्थापत्यकलेच्या विविध शैलींमध्ये पारंगत होते आणि त्यांनी अनेक गोष्टींचा शोध लावला असेही मानले जाते.
विश्वकर्मा जयंतीच्या निमित्त अशी करा पूजा. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. नंतर पूजेच्या ठिकाणी विश्वकर्मा यांचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करा. विश्वकर्माला पिवळ्या व किंवा पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा. सुगंधी उदबत्ती आणि दिवा लावून कामात वापरण्यात येणाऱ्या सर्व साधनांची पूजा करा. विश्वकर्माला पंचमेव प्रसाद अर्पण करा. यानंतर हातात फुले व अक्षता घेऊन विश्वकर्माचे ध्यान करा. पूजा करताना ओम आधारशक्तये नमः, ओम कुर्माय नमः, ओम अनंताय नमः, ओम पृथ्वीय नमः आणि ओम मंत्राचा जप करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटप करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.